करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
दर्शक हो नमस्कार, मी सुमित, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर लोकसभेसाठी महाविकास आघाडीतून सामोरं कोण जाणार या प्रश्नापासून ते मतदानाचा टप्पा पूर्ण होईपर्यंतच्या संपूर्ण प्रक्रियेत कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार सतेज पाटील यांनी प्रत्येक टप्प्यावर घेतलेली आग्रही भूमिका सतेज पाटील यांच्याकडे विशेष लक्ष वेधते. निवडणूक कोणतीही असली तरी गांभीर्यानं घेणं हा सतेज पाटील यांचा आमचे ठरलंय याचाच भाग आहे. याप्रमाणे नुकतीच पार पडलेली कोल्हापूर लोकसभा ही सतेज पाटील यांनी मायक्रो प्लॅनिंग करत या निवडणुकीचा गुलाल आपल्यावर पडावा यासाठी शर्थीचे प्रयत्न केले आहेत. त्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार कोण यावर सरप्राईज चेहरा समोर येईल असं विधान करत सतेज पाटील यांनी याबाबत हलकीशी चुणूक दाखवली होती. यानंतर कोल्हापुरातील महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीची वज्रमूठ आवळण्यात देखील सतेज पाटील हेच वर्तुळाच्या केंद्रस्थानी होते. यानंतर प्रचाराचा धुरळा उठू लागला आणि सतेज पाटील हेच रणधुमाळीच्या अग्रभागी दिसू लागले. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बोलू द्या अशी टीका विरोधक करेपर्यंत सतेज पाटील यांचा एक कलमी कार्यक्रम सुरू होता. याच्यात कोल्हापूरच्या दक्षिण टोकातील नेत्यांना आपल्यात सामावून घेण्यापासून ते प्रसंगी रात्री काठी घेऊन उतरण्याची तयारी देखील पाटील यांनी दर्शवली होती. यानंतर विशेषतः बावड्यातील प्रचार सभेत बोलताना गेल्या 15 दिवसांपासून अनेकांकडून मला त्रास देण्याचा प्रयत्न झालाय, काय त्रास झालाय हे मतदान झाल्यानंतर मी सांगेन असं भर सभेत सतेज पाटील यांनी म्हटलं होतं. यानंतर मतदानासाठी आवाहन करताना महाराजांच्या वाड्यावर जाताना मला ताट मानेने जाता यावं अशी कामगिरी तुमच्याकडून अपेक्षित असल्याची भावनिक साथही सतेज पाटील यांनी मतदारांना घातली होती. यावरून सतेज पाटील यांनी शाहू छत्रपती महाराजांच्या विजयासाठी आपली सर्व ताकद पणाला लावली असल्याचं स्पष्ट दिसून आलं. यानंतर सवाल उरतो ते सतेज पाटील यांनी लोकसभेसाठी बहुतांशी राजकीय दिग्गजांना इतकं अंगावर घेण्याचं नेमकं कारण काय? कोल्हापूर जिल्ह्यात अनेक वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक दिग्गजांना जवळ करत सतेज पाटील यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. मात्र लोकसभेसाठी यातील अपवाद वगळता अनेक दिग्गज सतेज पाटील यांच्या विरोधात शड्डू ठोकून उभे होते. मात्र तरी देखील याची तमा न बाळगता सतेज पाटील यांनी सर्व नेत्यांच्या विरोधात लोकसभेच्या रणांगणात वेगळी भूमिका घेतली. कारण सध्या सतेज पाटील यांच्या पाठबळाने 5 ते 6 आमदार निवडून आलेले असले तरी पाटील यांच्या भूमिकेने खासदारकीची लढाई निर्णायक झालेली नव्हती. त्यामुळे 2024ची कोल्हापूर लोकसभेची निवडणूक निर्णायक ठरणार आहे. या निवडणुकीचा निकाल सतेज पाटील यांच्या बाजूने फिरल्यास याचा श्रेय थेट सतेज पाटील यांच्या पत्त्यावर पडणार आहे. याचं श्रेय हे काँग्रेसचे वरिष्ठ नेते थेट सतेज पाटील यांच्या पारड्यात टाकतील आणि पक्षात त्यांना जबाबदारीचं पद मिळण्याची शक्यता आणखी बळावेल. कदाचित ही संधी निर्माण करण्यासाठीच सतेज पाटील यांनी कोल्हापूर लोकसभेत आपली ताकद पणाला लावली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्यामुळे कोल्हापूर लोकसभेच्या निमित्ताने महायुती असू देत अथवा महाविकास आघाडीचा उमेदवार असू देत, निवडून आल्यास आमदार सतेज पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीला नवं वळण मिळणार आहे हे निश्चित.